अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपले एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून समजलाच असाल मी आज व्हिडिओ कुठल्या विषयावरती घेऊन आलोय आणि अ, खास विषय काय ते व्हिडिओ करायचा. अ, मित्रांनो, मी एक व्हिडिओ टाकला होता, मला आला अचानक डॉक्टरांचा कॉल, माझा तोडणार हात, किती हाल बघा माझं. मग त्या लोकां त्या व्हिडिओ लय लोकांनी मला सपोर्ट केला, लय लोकांनी म्हणले पैसे पाठवू काय दादा, काय झालं, अं, न- नका नका का नका तोडू हात, अवघड वाटतंय. काय काय फॅनने माझ्या यूट्यूब फॅमिलीने अशा फॅमिलीने असे कमेंट केलं की दादा अं, तुमचा हात तोड तुटणार आहे, मला खूप रडू येत आहे. मग त्यात मग सगळ्यांचं मी म्हणणं अं, ऐकलं, सगळ्यांचे कमेंट वाचले, सगळ्यांच्या कमेंटला मी रिप्लाय दिला. तर त्याच त्याचा म्हणजे डिफिकल्ट मी व्हिडिओ घेऊन आलो आहे आजचा ब्लॉग. मग आजचा ब्लॉग असाच असा आहे की अं, तर माझा हात तोडायचा कॅन्सल झालेला आहे, गुड न्यूज. तर मग सकाळीच डॉक्टरांचा कॉल आलता, मी चेकिंग करून आलतो, त्यांनी काय माझं ते हाताचं काय ते टेस्ट करून नेलते आणि हाताचा फोटो काढून नेलता आणि एक्सरे बी काढला होता हाताचं सी टी स्कॅन. मग त्या सी टी स्कॅनमध्ये असं कळलं की पुन्हा अं, घरी आलो, डॉक्टरांचा पुन्हा मग फोन आला की ती म्हणलं तुझा हात तोडायची गरज लागत नाही, हात हाडूक बसतंय, टेन्शन घेऊ नको. आईला म्हणलं खुश, मी लय खुश झालो. अचानक डॉक्टरांचा फोन आला की बाबा आपला हात नाही तुटणार, लय खुश झालो मित्रांनो. काय एव- एवढा मी कवाच खुश होत नाही पण झालो. डॉक्टर म्हटलं घाबरू नको, काय नाही, तुझा हात हात काय तुटणार नाही. हे हात बघा, डॉक्टर म्हणलं असंच पापू पट्टी आपण पट्टी बांधायची, मग अशीच पट्टी बांधून आपण काय असं ठेवू, कारण की मनगटाचं हा हाडूक आहे का ती मिळून जाते आणि असं दुखतोय हात तर एवढा काय दुखत नाही, पण बाय चान्स हात तोडावा लागत नाही, कारण की गुड न्यूज आहे. आणि मला बी खूप आनंद झाला, सकाळी डॉक्टर डॉक्टरांचा फोन आला, अक्षय तुझा हात तोडायची गरज लागत नाही. तर लय खुश झालो, जाम खुश झालो बघा मी. एवढा आनंद कवाच होत नाही मला, पण अं, सकाळी डॉक्टरांचा कॉल आल्यावर मा एवढा आनंद झाला मला. तर मित्रांनो, मी ह्याच ह्याच लोकेशनला मी ब्लॉग घेतला होता अं, त्या दिवशी बी, मग आज बी ह्याच लोकेशनला ब्लॉग घेतोय. मस्तपैकी वातावरण आहे बघा, हो का. मग इथं ब्लॉग घेतला. तर मित्रांनो एवढं सांगायचं होतं, बाकी काय विषय नाही. चला अं, घरची बी जाम खु जाम खुश झाली बघा, अं, हात नाही तोडायचा म्हणलं. मग सगळ्यांचा डाऊट दूर करतो, सगळ्यांनी टेन्शन काय घेऊ नका, कारण की माझा हात तोडायचा कॅन्सल झालेला आहे. तर अं, काय टेन्शन घ्यायची काय गोष्ट नाही, आनंदात राहावा, खुशीत राहावा. पुढचा ब्लॉग इन इन ते अं, हातावरतीच ब्लॉग इन. तर अं, हा ब्लॉग इथंच संपवतो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत.